एक ठाम निर्णय अनेकदा आयुष्य बदलण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. अशाच एका निर्णयामुळे एका गावातील लोकांचं आयुष्य पुरतं बदललं आहे. राळेगाव तालुक्यातील घुबडहेटी हे गाव देखील यापैकीच एक. गावकऱ्यांच्या एका आंदोलनामुळे गावात तडकाफडकी विहीर खोदण्यात आली आणि मुख्य म्हणजे त्यात अवघ्या 10 फुटांवर पाणी लागलं. यामुळे गावकऱ्यांचा अनेक वर्षांचा पाण्याचा वनवास आता संपला आहे. घुबडहेटी वरध हे अंदाजे 160 लोकसंख्येचं गाव. राळेगाव पंचायत समितीपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर. मात्र वर्षानुवर्षापासून या गावात पाण्याची समस्या आहे. शासनानं थातुरमातुर व्यवस्था केली, मात्र तिचा फायदा गावकऱ्यांना नीटसा होत नाही. यामुळे महिलांना दररोज 2 ते 3 किलोमीटर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. शासनाने या गावाचा गेल्या 10 वर्षांआधी रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीसाठी मात्र कामाला सुरुवातच झाली नाही. गावातील युवकांनी ग्रामपंचायतीत जाऊन पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली, मात्र ग्रामपंचायतीला या समस्येशी काहीही घेणं देणं नव्हतं. यामुळे अखेर संतप्त महिलांनी एकत्र येत गटविकास अधिकारी केशव पवार यांना निवेदन दिलं आणि तिथंच ठोस आश्वासन मिळेपर्यंत ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या ठिय्या आंदोलनाचा परिणाम झाला आणि लागलीच दुसऱ्या दिवशीपासून इथं विहिरीच्या खोदकामास सुरुवात झाली आणि मुख्य म्हणजे अवघ्या 10 फुटावरच इथं पाणी लागलं आणि यामुळे गावकरी आनंदी आहेत. तर एका छोट्याशा कामासाठी तब्बल 10 वर्षांची वाट पाहावं लागणं हे मोठं दुर्दैव आहे.